देवळात गेली होती मध्ये, तिथं विठ्ठल काही दिसेना. रखुमाई शेजारी नुसती वीट. मी म्हणलं राहिलं, रखुमाई तर रखुमाई, कुणाच्या तरी पायावर डोकं ठेवायचं. पायावर ठेवलेलं डोकं काढून घेतलं, पुढं मागं आपल्यालाच लागेल म्हणून. आणि जाता जाता सहज रखुमाईला म्हणाली, विठू कुठं गेला, दिसत नाही. रखुमाई म्हणाली, कुठं गेला म्हणजे, उभा नाही का माझ्या उजव्या अंगाला? मी परत पाहिलं खात्री करून घ्यायला आणि म्हणली, तिथं कोणीच नाही. तर म्हणते, नाकासमोर बघण्यात जन्म गेला. बाजूचं मला जरा कमीच दिसतं. दगडासारखी झाली, मान अगदी भरली बघ, इकडची तिकडं जरा होत नाही. कधी येतो कधी जातो कुठं जातो काय करतो मला काही काही ठाऊक नाही. खांद्याला खांदा भिडून नेहमी बाजूला असेल विठू म्हणून मी पण बावळट उभी राहिले. आषाढी कार्तिकीला इतके लोक येतात नेहमी, मला कधीच कसं कोणी सांगितलं नाही. आज एकदमच मला भेटायला धावून आलं. 28 युगांचं एकटेपण, 28 युगांचं एकटेपण.